जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग अठ्ठावीसावा आणि आपल्या आजच्या कथेचे निवेदक असणार आहेत आलमगीर औरंगजेब. जिस बात का हमें डर था आखिर वही हुआ. हम तो ख्वाब में भी नहीं सोचते थे कि वह कभी भाग निकलेगा, और वह भी फौलाद खान जैसे सुरमा सिपाही के पंजे से. फौलादवर आमचा विश्वास होता. काफर शिवाचा तो इतका द्वेष करीत होता कि हम तो सोचते थे कि एक दिन वही शिवा को खत्म करेगा बिना हमारी इजाजत लिए. कारण कारण फौलाद तो आमचा दिल जानत था. आम्ही उस काफर कुत्ते शिवाची नफरत करतो हे त्याला ठाऊक होते. आम्ही त्याला जिंदा ठेवण्याच्या विरुद्ध असल्याचे त्याला चांगलेच ठाऊक होते. परंतु नुसते ठाऊक असून काय उपयोग? फौलाद भी अखेर कुचकामी निघाला. आम्हाला ही खबर प्रथम बख्तावर खानाने सुनावली. बख्तावर खान रामसिंह आणि फौलाद खान यांच्या समवेत आला होता. रामसिंहाला आमच्या समोर येण्याचे साहसच झाले नव्हते. त्याने बख्तावर खानाला पुढे धाडले होते. तो आला, त्याने कुर्निश केला. त्यावेळी आम्ही तसबी ओढत डोळे मिटून घेऊन अल्लाचे नाव घेत होतो. बख्तावर खान आल्याचे आम्हाला कळलेही नव्हते. हुजूर, त्याची हाक कानावर आली आणि आम्ही डोळे उघडले. काहीशा रागानेच त्याच्याकडे पाहिले. गुस्ताखी माफ कीजिए हुजूर, ऐसे वक्त मुझे नहीं आना था. बडबड बंद कर, बोल, क्या क्या हुआ? खबर वाईट आहे हजरत. शिवाला कुणी खत्म केलं? जी नहीं. फिर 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 हुजूर, शिवा निसटला. ते शब्द आमच्या कानावर पडले. मात्र आम्ही ताडकन उभे राहिलो. आमच्या हातातील तसबी केव्हा खाली पडली हेही आम्हाला समजले नाही. आमचे नेत्र अंगार बरसू लागले. सर्वांग विलक्षणपणाने थरथरू लागले. आम्ही भान विसरून ओरडलो, बख्तावर, तुम होश में हो? जी जी हुजूर, मी मी शुद्धीतच बोलतो आहे.
पण पण हे घडलंच कसं? मलाही याचा पत्ता नाही हुजूर. फौलाद, फौलाद कहाँ है? मैं यहाँ हूँ हुजूर. फौलाद खान कुर्निश करीत उद्गारला. बख्तावर जो कह रहा है वो सच है? जी जी जी, जी हुजूर. लेकिन यह हुआ कैसे? काही कळत नाही हुजूर. तुम कहाँ थे? मी मी पहाऱ्यावरच होतो हुजूर. फिर भी वह काफर कुत्ता शिवा भाग निकला. जी, जी. कैसे कैसे? तू पहाऱ्यावर असताना हे घडलेच कसे? ते मलाही कळेनासच झालं आहे हुजूर. फिर वह आसमान में उड गया होगा किंवा जमिनीतून मार्ग काढून निसटला असावा, नाहीतर अदृश्य होण्याचं सामर्थ्य असावं. लोक जे बोलत होते तेच खरं ठरलं असावं. शिवाला खरंच मंत्रतंत्र अवगत असावं. त्याला त्याची देवता प्रसन्न असावी. पण पण आमचा नाही यावर विश्वास बसत. यह कैसे हो सकता है? आज तक जो कभी हुआ नहीं वह अब कैसे हुआ फौलाद? जी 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 हुजूर. शिवा कसा निसटला ते शोधून काढ फौरन. कुणी त्याला पळून जाण्यास मदत तर केली नाही? कुणी तुझ्याच सैन्यातला एखादा सैनिक त्याला फितूर तर नसावा? जाओ जाओ फौलाद जाओ, पता लगाओ. शिवा कसा निसटला हे आम्हाला कळायलाच हवं, कळायलाच हवं. आम्हाला हे सारं कळायला हवं फौलाद. जाओ, मुंह काला करो हमारे सामने से. फौलाद बख्तावर पुन्हा एकदा आम्हाला कुर्निश करून निघून गेले. आम्ही ओरडलो, सुना असद? जी हजरत. शिवा भाग गया. उस कुत्ते ने हमारे मुंह पर कालीख पोंछ दी, हमें कहीं का ना रखा. आग्र्यात पाऊल घातल्यापासून आमचा अपमान करायला सुरुवात केली होती. बडे बडे अमीर उमराव आम्हाला कुर्निशात करतात. त्याने एकदाही आम्हाला कुर्निश केला नव्हता. सगळे सकाळ संध्याकाळ आमच्या दर्शनाला येत असताना त्याने पुन्हा एकदाही आमचे तोंड पाहिले नव्हते.
भर दरबारात त्याने आमचा अपमानही केला होता. आम्ही जिंदा असताना, इथले मालिक असताना शहरवासी अमीर उमराव नेहमी त्याची तारीफ करू लागले होते आणि आम्ही आम्ही हे उघड्या कानाने ऐकत होतो. नाईलाजाने नाईलाजाने दुनियेच्या तोंडाला हात लावता येत नाही म्हणून. आणि आज आज तोच काफर कुत्ता निसटला. आता रयत काय म्हणेल आम्हाला? अमीर उमराव आमची कोणत्या शब्दात संभावना करतील? जहाराने आम्हाला सवाल केला, दाऊदने याचा जाब पुसला आणि मामा शाहिस्ता आमच्या समोर येऊन उभे राहिले तर त्यांना आम्ही कोणता जबाब देऊ? कसं त्यांना हे मुंह दाखवू? हजरत हजरत कृपा कृपा करून आपण शांत व्हा. ये तू कह रहा है असद? जी जी हजरत. कैसे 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 चुप रहूं? अंगाला आग लागली असताना शांत राहू? ऊर पेटला असताना शांत राहू? इज्जत मातीला मिळाली असताना शांत राहू? तोंड कालं झालं असताना शांत राहू? त्याशिवाय दुसरा मार्गच नाही हुजूर. क्यों नहीं है, क्यों नहीं है? आम्ही त्याला शोधून काढू. शहरनी शहर, गावनी गाव, गल्ली मोहल्लानी मोहल्ला पिंजून काढू. आमचं सगळं सैन्य त्याच्या मागावर धाडू. तो कुठेही लपला असला तरी त्याला आम्ही शोधून काढू आणि आणि त्याला आमच्या समोर उभं करून खत्म करू. आता त्याला आम्ही कोणत्याही परिस्थितीत जिवंत ठेवणार नाही. चूक आमची होती, कारण आम्ही फक्त विचारच करत राहिलो, त्याच्या विरुद्ध काही कार्यवाहीच केली नाही. योग्य वेळी योग्य असा निर्णय घेऊन आम्ही त्याच वेळी त्याची गर्दन उडवली असती, त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते कोल्ह्या कुत्र्यांपुढे टाकले असते तर तर आजचा प्रसंग आमच्यावर कधीच आला नसता. आम्हाला हा दिवस कधीच पाहावा लागला नसता असद.
जब चिड़ियन खेत चुगत डारी फिर पछताए क्या? आसाद. जी हुजूर. तू आमच्या जखमेवर मीठ चोळतो आहेस. नहीं हजरत, मैं तो सच्ची बात कर रहा हूं. तुम सच ही कर रहे हो असद. वेळ निघून गेल्यानंतर पछतावा करण्यात काहीच अर्थ नाही. आता कुठे आम्हाला आमच्या हातात तसबी नसल्याची जाणीव झाली. आम्ही चटकन खाली वाकलो, तसबी उचलली, तख्ताच्या पायऱ्या उतरून खाली आलो आणि मग मग विमनस्क स्थितीत एरझाऱ्या घालू लागलो. मनोमन म्हणू लागलो, या खुदा, यह क्या किया तूने? यह कैसा तमाचा मारा हमारे मुंह पर कि अपराध की सजा दी हमको. क्या गलती हो गई हमसे? क्यों क्यों ऐसा काला दिन दिखाया हमें? हमने क्या बिगाड़ा था? कौन सा गुनाह किया था? ऐ मालिक, आम्ही आता रयतेला तोंड कसं दाखवू? कोणत्या मुखानं सांगू की शिवा गया? आधीच आपल्या बेडर जवाबाने शहरवासियांचा दिल जिंकणारा शिवा आमच्या पंजातून निसटला हे ऐकून रयत त्याची प्रशंसा आणि आम्हाला दोषच लावणार नाही का? हे कुठल्या अपराधाचं प्रायश्चित्त भोगावं लागत आहे? हुजूर. कानावर हाक आली आणि आम्ही भानावर आलो. फौलाद पुन्हा एकदा कुर्निश करीत आमच्या समोर उभा होता. फौलाद. जी हुजूर. कुछ पता चला? हुजूर, आम्ही शिवाचा डेरा तपासला. त्यात त्याची पगडी, एक आईना, शिवाचे जोडे, तीन घोडे, दोन पालख्या आणि एक नौकर, बस एवढंच मिळालं. फौलाद, शिवाच्या नोकराकडून काही तपास लागतो का ते पहा. जी हुजूर. फौलाद पुन्हा कुर्निश करून निघून गेला आणि राम वृंदावन आत आला. त्याच्या कुर्निशाचा स्वीकार करीत आम्ही विचारले, क्या है? कुंवर रामसिंह घुसलखान्यात बसले आहेत. रामसिंहाचं नाव कानावर पडलं आणि आमचं मस्तक आणखीनच खवळलं. शिवाच्या पळून जाण्यामागे रामसिंह आणि मिर्झा राजा अधिक जबाबदार होते. मिर्झा राजांनी त्याला अभय दिलं नसतं तर तर आम्ही शिवाला केव्हाच खत्म केलं असतं. पण पण हे बाप लेकच आमच्या आडवे आले. आम्हाला स्वतंत्र असा निर्णयच घेऊन दिला नाही. क्या चाहिए कुंवर रामसिंहांना? आम्ही विचारलं.
आपल्याला भेटू इच्छितात. हम उनका मुंह तक देखना नहीं चाहते. त्यांना तसं सांगू? जरूर कहो. बिंद्रावन जायला निघाला. रुक जाओ. बिंद्रावन अडखळला. राम सिंह को बताओ. काय सांगू हुजूर? त्याला सांग, ते शिवाचे जामीन आहेत. तेव्हा शिवाला आमच्या समोर तुरंत पेश करा, अन्यथा तो गेला तिकडे तुम्ही खुशाल जा. शिवाय यापुढं त्यांनी खास आम किंवा घुसलखान्यात पुन्हा कधीही पाऊल घालू नये. आम्ही मना केले आहे त्यांना. बिंद्रावन निघून गेला. आम्ही कुवरच्या आतल्या पहाऱ्यावर बसलेल्या बलराम, रामकिसन, जीवा जोशी, श्रीकिशन उपाध्याय या चार ब्राह्मणांना ताबडतोब कैद केले. शहरातही दवंडी पिटवून शिवाचा शोध लावण्याचे काम जारी ठेवलं. जुमद तुलमुकास आज्ञा करून देशातील सर्व सुभेदार, फौजदार, मार्गाधिकारी, मांडलिकांना शिवाच्या पळून जाण्याची खबर कळवून त्याला दिसेल तिथे अटक करण्याची आज्ञा केली. शिवाय शिवाय सक्त ताकीद दिली, ज्याच्या मुलखातून शिवा निसटेल त्याचं वताम इनाम जप्त केलं जाईल. आम्ही सारी व्यवस्था करीत होतो, परंतु तरीही आमचं समाधान होत नव्हतं. त्याच वक्ती महाराणा जसवंत सिंह आमच्या भेटीस आला. सुना आपने महाराणा? जी हुजूर, हे सगळं त्या रामसिंहामुळेच घडलं. हजरत, रामसिंह तर आपला माणूस, तो शिवाला मदत करण्याची शक्यता कमी आणि शिवा गेला याचा अर्थ आमच्या हातातून सुटला असं नाही. आम्ही त्याला कोणत्याही परिस्थितीत जेर करून आणू. फौलाद रामसिंहाला पाण्यातच पाहत होता. शिवा पळाला आणि त्याचा दोष रामसिंहाच्या माथ्यावर आला हे त्याच्या दृष्टीनं योग्यच झाले. रामसिंहाचा रामसिंहाचे सैन्य शिवाच्या शोधात बाहेर पडल्याचे पाहताच त्याने आमच्याच आज्ञेवरून पुरोहित बलरामादी लोकांची कसून चौकशी सुरू केली. बोला, शिवा कुठे गेला? खानसाहेब, आम्ही शिवाला सकाळपर्यंत झोपलेला पाहिले होते. सकाळी नेहमीप्रमाणे त्याने सुकामेवाही खाल्ला. त्यापुढे काय झाले ते मात्र आम्हाला ठाऊक नाही. फौलाद रामसिंहाच्या माणसांची चौकशी करीत होता आणि हसन अलीचे हेर एक खबर घेऊन आले. त्यांनी खबर दिली, शिवाची चार माणसे परतीतराय हरकाऱ्याच्या जावयाकडे लपून बसले आहेत. हसन अलीनेच हे आमच्या समोर फौलादला सांगितले. फौलादने तुरंत आपली माणसं तिकडे रवाना केली.
खबर खरी होती. फौलादच्या लोकांनी रघुनाथ पंत, त्र्यंबक पंत, मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद या चौघांनाही जेर करून आमच्या समोर हजर केले. आमच्या समोर फौलादने या चौघांचाही अनन्वित छळ मांडला. असुडाचे फटके, चटके असे सर्व प्रकार अवलंबण्यात आले. पण पण शिवाची माणसं जणू फत्तर होती. त्यांच्यावर कोणताही शिक्षेचा परिणाम होत नव्हता. त्यांचं तोंड उघडणं खरोखरच कठीण काम होतं. परंतु फौलाद हार मानायला तयार नव्हता. त्याने रामसिंहाची चार माणसांनी शिवाचे चार लोक यांचा छळ तसाच चालू ठेवला. त्यांच्या उघड्या अंगावर सपासप कोरडे ओढले, नाकात नमक कोंबले, सर्वांगात चटके दिले. तेव्हाच त्यांनी तोंड उघडले. फौलाद उल्हासित मुद्रेने आमच्याकडे आला. क्या पता लगा फौलाद? जी हुजूर. हुजूर, शिवाचे एकूण पाच लोक आमच्या कब्जात आहेत. ते सांगतात की मिर्झा राजे जयसिंहानी कुंवर रामसिंहाला लिहिले होते की समजेल त्या मार्गाने शिवाला तेथून बाहेर काढावे. हसरतराय हरकारा यास देखील याबद्दल माहिती आहे. आम्ही तुरंत कैद्यांना आत्मात खानाच्या हवाले केले. मिर्झा राजांच्या वकिलास घुसलखान्यास येण्यास मनाई केली. रामसिंहाने हसरत रायाच्या निवासस्थानी पहारे बसवले. रामसिंहाला हुक्म काढला, कुंवर रामसिंह यास आपण शाही इजाजती विना आग्र्याबाहेर जाऊ नये. आम्ही तुम्हाला बडतर्फ करीत आहोत. तुमच्या बरोबरच हसरत रायने त्याचा जावई किसन राय यांनाही बडतर्फ केले आहे, याची नोंद घ्यावी. रामसिंहाच्या माणसांनीही या वेळे पावे तो कबुली जबाब दिला होता. त्यांनी स्पष्टच सांगितले, कुंवर रामसिंह यांनी शिवास पळून जाण्यास मदत केली. खात्रीच करून घ्यायचे असेल तर हजरतांनी ते जयसिंह, रणसिंह, गिरिधरलाल मुन्शी, गिरिधरलाल वकील व बल्लू शहा या पाच अधिकाऱ्यांना विचारून खात्री करून घ्यावी, म्हणजे सत्य उजेडात येईल. फिदाई खानाने मात्र आमच्यापाशी वेगळीच तक्रार केली. तो म्हणाला, हजरत, फौलादच्या छळाला कंटाळून लोकांनी रामसिंहाच्या विरुद्ध जबाब दिला आहे. शिवाच्या पलायनात कुंवर रामसिंहाचा बिलकुल हात नाही. कुंवर रामसिंह निर्दोष आहे. पण आम्ही त्याच्या शब्दावर विश्वास ठेवलाच नाही. आम्ही मिर्झा राजांना तुरंत खत लिहिले. मिर्झा राजे जयसिंह यांसी, शिवा पळून गेल्याचे आपल्या कानापर्यंत पोहोचलेच असेल. या कामी आपले पुत्र कुंवर रामसिंह यांनी नमक हरामी करून शिवाला मदत केली आणि शिवा निसटला. आम्ही या गोष्टीची शहानिशा करून घेतली आहे. रामसिंहाच्या या अपराधाबद्दल आम्ही त्याची संबंध आग्रा शहरातून धिंड काढणार होतो.
परंतु आज पावेतोची आपली सेवा लक्षात घेऊन आम्ही ते केले नाही. आपण यावर विचार करून आपल्या चिरंजीवांना चार समजुतीच्या गोष्टी सांगाल असे वाटते, म्हणूनच हे लिहिले आहे. शिवा पळून गेला. त्याला रामसिंहानं मदत केली इथपर्यंत सारं काही आम्हाला समजलं असलं तरी सुद्धा तो कसा पळून गेला हे मात्र आम्हाला अजूनही समजलेले नव्हते. हे गूढ काही केले उकलत नव्हते आणि म्हणूनच आणि म्हणूनच आमची बेचैनी काही केल्या कमी होत नव्हती. शिवाय शिवाचा अजूनही सुगावा लागत नव्हता आणि ही आमच्या दृष्टीने फार मोठी चिंतेची बाब होती. आम्ही यावर अधिक विचार करीत होतो, पण अखेर अखेर आमच्या अधिकाऱ्यांनी शिवा पळून कसा गेला आणि केव्हा गेला हे शोधून काढलेच. शिवा मिठाईच्या पेटाऱ्यातून निसटला होता आणि तोही जुम्म्याच्या नमाजच्या वेळेचा फायदा घेऊन. आम्ही तुरंत फौलादला विचारले, फौलाद जी हुजूर, जर शिवा जुम्म्याच्या दिवशी पळून गेला तर मग त्याच्या खाटेवर कोण झोपले होते? त्याचा अजूनही पत्ता लागलेला नाही हुजूर. शनिवारी सकाळी सुका मेवा कुणी खाला होता? तेही समजले नाही. मात्र हुजूर, शिवाची आणखी दोन माणसं जेर केली आहेत. क्या नाम है उनका? कवी कलश व कायस्थ सक्सेना. पाठोपाठ खबर आली, कोकोजी नावाचा शिवाचा माणूस पकडण्यात आला. नंतर कवींद्र परमानंदाला अटक झाली. दौसा मुक्कामात त्याला पकडण्यात आले. त्याच्यासोबत एक हत्ती, एक हत्तीन, दोन उंट, एक घोडा, चाळीस सैनिक, एक पालखी, दोन सुखपाल व हौदा चढवलेले हत्तीण इतकं सारं पकडण्यात आलं. कवींद्राला तिथंच अडकवण्यात आलं. मूलचंद सावकाराकडून दक्षिणेत पाठवलेले शिवाचं धनही आम्हाला मिळालं. आम्ही ते शाही खजिन्यात जमा करून टाकले. आग्र्यात शिवाची काही मालमत्ता फौलादने जप्त केली. आम्ही स्पष्ट सांगितले, ही हरामाची मालमत्ता आहे, ती विकून फकीरांना दान धर्म करून टाका. हत्ती, घोडे, उंट चांगले असतील तर ते सरकार खरेदी करेल, उरलेले बाजारात विकून टाका. शिवाची माणसं, शिवाची मालमत्ता, शिवाचं धन सारं काही हाती आलं होतं, पण पण शिवा आणि त्याचा पुत्र संभा सापडत नव्हता. आग्र्यात याच गोष्टींची चर्चा सुरू होती. जो तो शिवाच्या साहसाचं, त्याच्या धूर्तपणाचं कौतुक करीत होता आणि आम्हाला आम्हाला हे सारं ऐकणं अशक्य झालं होतं.
आम्ही नाईलाजानं आग्रा सोडलं आणि दिल्लीत परतलो. पण शिवाचा विचार आमचा पाठलाग करीत दिल्लीत येऊन पोहोचला. शिवाचं पळून जाणं आमच्या वैभवशाली कारकिर्दीवरचा एक फार मोठा कलंक होता. त्याने आम्हाला स्वतःकडून रयतेकडून बेइज्जत केले होते. आम्हाला आग्रा सोडणे भाग पाडले होते ते त्याच्यामुळेच. त्याचा विचार आमच्या मनातून काही केल्या जात नव्हता. आम्ही आम्हाला शह देणाऱ्या शिवाला प्रतिशह कसा द्यावयाचा याचाच विचार करीत होतो. आणि त्याच वेळी आम्हाला एक कल्पना सुचली. नेताजी. हो, नेताजी. नेताजी नाहीतरी मिर्झाराजांच्याकडेच कामगिरीवर होता. त्यांनी आदिलशाही सोडली होती. आम्ही एक वेगळाच डाव खेळण्याचा निर्धार केला आणि मिर्झा राजांना खलिता लिहिला. मिर्झा राजे जयसिंह यांसी, शिवा पळून गेल्याचे याआधीच आम्ही आपणास कळवले आहेच. शिवा तेथे पोहोचताच तुमच्या पदरी असलेला शिवाचा सरनोबत नेताजी पालकर आपणास पारखा होऊन त्याला मिळण्याची शक्यता अधिक आहे. नेताजी शिवासारखा शूर, पराक्रमी आणि धूर्त असल्याचे आम्ही ऐकले आहे. लोक त्याला प्रति शिवा म्हणतात असंही आमच्या कानावर आले आहे. तो शिवाला मिळाला तर आपणास अधिक उपद्रव दिल्याशिवाय खचितच राहणार नाही. असे होऊ नये अशी आमची इच्छा आहे. तरी आपण तुरंत नेताजीस गिरफ्तार करावे आणि शिवा काही गडबड करण्याच्या आधीच त्याला दिलेरच्या हवाले करून दिल्लीत पाठवावे. यात कोणत्याही प्रकारची हयगय करू नये. ज्या शिवाने आम्हाला शह दिला त्या शिवाला प्रतिशह देण्यासाठी आमच्यापाशी याशिवाय अन्य दुसरा मार्गच नाही. तरी हे पत्र पावताच आमच्या आज्ञेची तामिली करून नेताजीस इकडे पाठवण्याची तुरंत तजबीज करावी. आपण या हयगय करणार नाही याबद्दल आम्हाला शंका नाही. आम्ही नेताजीच्या इंतजारीत आहोत. आम्ही पत्र तातडीने रवाना केले आणि नेताजीला गिरफ्तार केल्याची खबर आम्हाला तुरंत मिळाली. एवढंच नव्हे, दिलेर नेताजी आणि नेताजीचा पुत्र नरसोजी यांना जेर करून तुरंत दिल्लीत हजर झाला. त्याने या दोघांना आमच्या समोर पेश केले. मिर्झा राजांनी आमच्या आज्ञेनुसार नेताजीला पकडले म्हणून मिर्झा राजांबद्दलचा आमचा आकस बिलकुल कमी झाला नाही. कारण राम सिंहाने शिवाला सोडविले आणि तेही मिर्झा राजांच्या आज्ञेवरून, याबद्दल आमची पक्की खात्री झाली होती.
परंतु आम्ही मिर्झा राजांना तसे कळविले नव्हते. मात्र रामसिंहाला दरबार मना केला, त्याच्या निवासस्थानावर पहारा बसविला, त्याच्यावर सरळ सरळ आरोप करून त्याला आमच्या दर्शनासी बंदी घालण्यात आली. पण हे मिर्झा राजांना रुचले नाही. त्यांनी आमच्याऐवजी जाफर खानास लिहिले, आदिलशहा, कुतुबशहा आणि शिवा या तिघांच्या विरुद्ध आमचे सर्व सामर्थ्य एकवटून त्यांना हासिल करण्याचा सर्वतो प्रयत्न केला आणि आजही त्याचसाठी धडपडत आहोत. शिवा निसटला हे आपलं दुर्दैव, परंतु तरीसुद्धा त्याला पुन्हा भेटीस बोलावण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. त्याच्यासाठी मी जी तजवीज केली आहे त्यात तो अडकलाच तर येता जाता आमच्यातला कोणीही माणूस त्याला खत्म करण्यात यशस्वी प्रयत्न करील याची आम्ही हजरतांना खात्री देत आहोत. हा हजरतांचा बंदा रयतेच्या निंदास्तुतीकडे न पाहता पातशाही कार्य फत्ते करण्यासाठी कोणतंही दिव्य करण्यास तयार आहे. हजरतांनी अनुज्ञा दिली तर त्याच्या कुळाशी शरीर संबंध जोडण्याचे म्हणजे माझ्या मुलाला त्याची मुलगी करण्याचे बोलणे लावण्यास मी कचरणार नाही. त्याचे घराणे कोणत्या दर्जाचे आहे याचाही विचार मी करणार नाही. अर्थात हे सारे मी केवळ त्याला पकडण्यासाठी, त्याला जाळ्यात अडकवण्यासाठीच करेन. केवळ सोयरिकी संबंधीच्या आमिष दाखवल्याने शिवा या गोष्टीस तयार होईल म्हणून आम्ही हे लिहिले आहे. याबद्दल पातशाह सलामतांनी निश्चिंत असावे. मात्र शिवाच्या लोकांनी जो जबाब दिला त्यावर विश्वास ठेवून हजरतांनी आमच्या चिरंजीवांचे अहित चिंतू नये हीच इच्छा. अधिक काय लिहिणे, हुजूर तो सुज्ञ आहे ती. मिर्झा राजे जयसिंह. मिर्झा राजांचे हे खत जाफर खानाने आम्हाला दावले आणि या खतातील मजकुराने मिर्झा राजांच्या बद्दल आमच्या मनात असलेला आदरही कमी झाला. वास्तविक मिर्झा राजांच्या भयानेच आम्ही शिवाची हत्या करू शकलो नव्हतो. त्याचं बळ, त्याचा पराक्रम आणि त्याच्या पाठीशी असलेले राजपूत यांच्यामुळे शिवाचा वध करण्याची इच्छा असूनही आम्ही ते करू शकलो नव्हतो. मिर्झा राजे दुखावले तर आमच्या तख्ताला हानी पोहोचेल असंच आम्ही समजत होतो. पण पण मिर्झा राजांचे हे खत पाहिले, त्यांच्यासारखा पराक्रमी माणूस गलित गात्र बनून आम्हास विनवतो आहे याची खात्री पटताच आमच्या दिलातलं त्यांच्याबद्दलचं भय पूर्णतः नष्ट झालं. स्वधर्म विसरून केवळ आमच्या खुशीसाठी ते काहीही करायला तयार आहेत याची खात्री पटताच त्यांच्याबद्दल जवळीक वाटण्याऐवजी आम्हाला त्यांची घृणा करावीशी वाटली आणि म्हणूनच.